ग्रामीण भागातील महिलांना स्थानिक पातळीवर रोजगार निर्माण व्हावा म्हणून पालघर जिल्हा परिषदेकडून पालघर सरस महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. या सरसमध्ये पालघरमधील महिला बचत गटाकडून तयार करण्यात आलेल्या वस्तू, खाद्यपदार्थ, हस्तकलेच्या वस्तू विक्रीसाठी ठेवण्यात आल्या असून तीन दिवस चालणाऱ्या या सरस महोत्सवाला पालघरकरांचाही उत्स्फूर्त असा प्रतिसाद पाहायला मिळतोय. ग्रामीण भागातील महिला रोजगार उपलब्ध होऊन ग्रामीण भागातील महिलांना स्थानिक पातळीवर बाजारपेठ उपलब्ध व्हावी म्हणून या सरस महोत्सवाचं आयोजन जिल्हा परिषदेकडून करण्यात आलं आहे. कालपासून सुरू झालेल्या या सरस महोत्सवाचं उद्घाटन खासदार राजेंद्र गावित आणि जिल्हा परिषदेचे अध्यक्ष प्रकाश निकम यांच्या हस्ते करण्यात आलं. सरस महोत्सवाचा जास्तीत जास्त ग्रामीण भागातील महिलांनी फायदा घेऊन आपल्या वस्तूंची विक्री करावी असं आवाहन यावेळी खासदार गावितांकडून करण्यात आलं. तर या सरस महोत्सवाबाबत महिलांकडूनही समाधान व्यक्त करण्यात आलं.
सरसमध्ये आम्ही पहिल्यांदाच सहभाग घेतलेला आहे, परंतु थोडं थोडं प्रतिसाद भेटतो. आज पहिलाच दिवस आहे, अजून संध्याकाळपर्यंत गिराईक येईल असं आम्हाला आशा आहे. आणि तसेच आम्ही महिला सर्व पंधरा महिला आहेत एकत्र करून हे सर्व एक वर्ष झालं आम्हाला हे प्रोडक्ट बनवतो. सुरुवात तर आम्ही पापडांपासून केलेली, पण आता हळूहळू जसे सण येतात तसे आम्ही सणाप्रमाणे आम्हाला ऑर्डर येते त्याप्रमाणे आम्ही पुढे चालू केलेलं आहे.
या सरसचा नेमका मार्केटिंगसाठी तुम्हाला कसा फायदा झाला?
आता आम्हाला अगोदर बाहेरून ऑर्डर यायची, इकडे ग्रामीण भागात वगैरे आमची जास्त म्हणजे कोणी मागणी करत नव्हते, पण ह्याच्यामुळे थोडीशी मागणी अजून वाढेल अशी आम्हाला आशा आहे आणि लोकांपर्यंत आम्ही पोहोचू.
काय काय प्रोडक्ट तुम्ही बनवता?
आम्ही आता नाचणीचे पापड आहेत, तांदळाचे पापड, उडदाचे पापड, ज्वारीचे पापड, अं, शंकरपाली, तिलगुल आणि लोणची. लोणची आमच्याकडे एकूण पंधरा प्रकार आहेत, अलग अलग प्रकारचे.
आतापर्यंत तुम्ही कुठे कुठे माल वितरित केलेला आहे?
आम्ही आता मुंबई, गोवा, दिल्ली, नागालँड इथपर्यंत आमचा माल गेलेला आहे, पण आम्ही पोस्टाने पाठवतो.
जिल्हा परिषदच्या माध्यमातून त्यांच्या कर्मचाऱ्यांनी हा एक चांगला सरस हा उप-, अत्यंत स्तुत्य अशा प्रकारचा उपक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे की ग्रामीण भागातील ज्या महिला ज्या हा महिला आज, आज कातकरी समाजाचं जर आपण उदाहरण घ्यायचं म्हटलं की या पालघर जिल्ह्यामध्ये अजूनही कातकरी समाज या ठिकाणी वेठ बिगारी म्हणून अनेक जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी काम करतो आहे आणि म्हणून अशा महिलांचं सक्षमीकरण, त्यांचं बळकटीकरण खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी त्यांना सक्षमीकरण करण्यासाठी त्यांना एक त्यांच्या त्यांनी बनवलेल्या ज्या वस्तू आहेत त्या वस्तूंची एक या ठिकाणी खरेदी विक्री चं या ठिकाणी एक व्यासपीठ या ठिकाणी निर्माण व्हावं आणि, अ, खऱ्या अर्थाने या महिलांबरोबर त्यांच्या कौटुंबिकदृष्ट्या किंवा या ठिकाणी कुपोषण असेल, स्थलांतर असेल, ह्या सगळ्या गोष्टी कशा पद्धतीने थांबवता येईल म्हणून हा जिल्हा परिषदने राबवलेला हा एक चांगला स्तुत्य उपक्रम आहे आणि मला आशा आहे निश्चितच या ठिकाणी या आर्थिकदृष्ट्या दुर्बल असलेल्या महिलांच्या आर्थिकमध्ये आर्थिक ह्याच्यामध्ये त्या ठिकाणी निश्चितच भर पडेल अशी मला अपेक्षा आहे.
क्रीडा स्पर्धा केलेला आहे, सांस्कृतिक कार्यक्रम ठेवलेला आहे. धीरे धीरे मध्ये असला माझं व्यक्तित्व एक कलाकार आहे आणि मी कला दाखवण्याचा करतोय. खरंच आज सरसच्या कार्यक्रमानिमित्त इथे बोलावं वाटतं. पालघर जिल्ह्यामध्ये अनेक बचत गट आहेत आपल्या कानाकोपऱ्यात आणि त्या संस्कृतीनुसार त्या वातावरणाशी जुळून या जिल्ह्यामध्ये सध्या त्या बाकीच्या जिल्ह्यामध्ये वस्तू नाही किंवा ते उत्पादन होऊ शकत नाही, ते उत्पादन या जिल्ह्यामध्ये होतात. आणि या बचत गटांना म्हणजे सक्षम करण्यासाठी या जिल्हा महिला आर्थिक विकास महामंडळ असेल किंवा महाराष्ट्र गव्हर्नमेंट असेल किंवा केंद्र सरकार असेल, त्यांच्या माध्यमातून ह्या बचत आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.